नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दोन दिवसानंतर आपण आजचा हा व्हिडिओ टाकत आहे. दोन तीन दिवस झाले व्हिडिओ टाकण्यात नाही आला काही कामाच्या निमित्तानं. तर मित्रांनो, सरासरी तुम्हाला सांगतो, शेळी पालनामध्ये पाच आणि सहा शेळ्यांना काही एवढा इन्कम होत नाही बरं का. मी आता जवळपास पाच वर्षापासून करतोय पाच शेळ्यापासून शेळी पालन, पण परिस्थिती तशी असल्यामुळं आपल्याकडून वाढ झाली नाही. पण सरासरी दहा शेळ्यापासून समोर शेळी पालन जर केलं तर चांगला आपल्याला इन्कम त्याच्यापासून भेटू शकतो. कारण कसं होतं माहिती आहे का, शेळी पालनामध्ये पाच शेळ्या आणि दहा शेळ्या याच्यामधील फरक भरपूर आहे. कारण की आज दिवसेंदिवस तुम्ही बघा, बोकडाचे रेट वाढत चाललेले आहेत, मटणाचे रेट वाढत चाललेले आहेत. आज सातशे ते आठशे रुपयापर्यंत बोकडाच्या मटणाचा भाव झालेला आहे, किलोवरती गेलेला आहे. कारण की खाणारे भरपूर झालेले आहेत आणि त्याच्यामुळे मित्रांनो, शेळी पालनाकडं भर देणं खूप गरजेचं आहे. जास्तीत जास्त शेळ्या वाढवून त्याच्यामध्ये आपलं चांगलं इन्कम सोर्स करणं खूप गरजेचं आहे. तर आपण आता काही दिवसानंतर, थोड्या दिवसात आपण आता तुम्ही म्हणसाल प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही असंच म्हणतात, पण कसं असतं, काही अडचणी असतात, काही अडचणीतूनच आपल्याला मार्ग काढावा लागत असतो. आणि मित्रांनो, भविष्यामध्ये आपण हार मानायची नाही कधीच. चांगले दिवस हे येतच असतात, फक्त अडचणीतून आपण चांगले दिवस काढण्याचा प्रयत्न करायचा. अडचण जातच असती, हे सुखदुःखाचे दिवस सगळ्यासोबत असतात. चार दिवस असे असते, चार दिवस अडचणीचे असतात, चार दिवस सुखाचे असतात. त्याच्यामुळं हार मानायची नाही कधीच, याच्यामधूनच मार्ग काढायचा. कमीत कमी दहा शेळ्यापासून शेळी पालन सुरू करा मित्रांनो, चांगल्यापैकी त्याच्यामधून इन्कम निघू शकतो, जेणेकरून तुमचं अडीच ते तीन लाख रुपयापर्यंत वार्षिक उत्पन्न शेळी पालनामधून निघलं पाहिजे. तीन ते चार लाख रुपयापर्यंत पण निघतं बरं का, पण त्याला नियोजन चांगल्यापैकी जर केलं शेळ्यांचं पिल्लांचं तर आपलं सगळं करडावरती इन्कम असतं मित्रांनो. कारण की शेळ्या आपण एक वेळेस घेतल्या की शेळ्या विकत नाही तीन तीन वेळेस, फक्त आपण त्यांचे करडं विकत असतो. त्याच्यामुळे करडांची जेवढी का काळजी घेसाल तुम्ही तेवढं करडांवरती आपला पैसा असतो. त्यांचं खुराक नियोजन, चाऱ्याचे नियोजन हे जर चांगल्यापैकी जर केलं तर आपण शंभर टक्के त्याच्यामधून चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकतो. त्यांना फक्त एकच एक खुराकाचं नियोजन चांगलं ठेवावं लागतं. खुराकाचं नियोजन जर चांगलं ठेवलं तर बकरांचे ही वाढ पण झपाट्याने होते, वजन वाढ पण होते झपाट्यानं आणि बकरं लवकरात लवकर विकण्यासाठी आपल्याला उपलब्ध होतात. त्याच्यामुळं शेळी पालनामध्ये कमीत कमी दहा शेळ्या असणं खूप गरजेचं आहे, कारण की पाच शेळ्यावरती सहा शेळ्यावरती आपलं जेवढं इन्कम व्हायचं तेवढं इन्कम होत नाही, होतं त्याच्यामध्ये पण एवढं इन्कम होत नाही. त्याच्यामुळं दहा शेळ्या कमीत कमी नियोजन दहा शेळ्यांचं असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर आपण एक थोड्या दिवसामध्ये दहा शेळ्या ह्या तुम्हाला आपल्या गोठ्यावरती दिसतील. एक जास्त दिवस लागत नाही, आता एक महिना दोन महिन्यामध्ये आपण तेवढं नियोजन करणार आहोत. अगोदर चाऱ्याचे नियोजन मग शेळ्याचे नियोजन करणार आहोत, कारण की आपल्याला आता मेथी घास ही जो सरकीचा प्लॉट दिसतो तुम्हाला, हा प्लॉट एक महिन्यामध्ये निघतोय आपला. कारण की हा प्लॉट आहे मित्रांनो सीडच्या पोलनचा सरकीचा प्लॉट आहे. तर हा प्लॉट आपल्या एक महिन्यामध्ये खाली होतो, कारण की याचे कापसाचं लिमिट आता संपत आले, थोडंसं कापूस राहिलेलं आहे, तेवढे बोंड फुटले एकदा की कापूस आपण उपटून काढणार आणि याच्यामध्ये जवळपास दोन्ही गुंठे आपण मेथी घास टाकणार आहोत. शेळ्यांसाठी मेथी घास हा खूप छान आहे. त्याच्यानंतर मार्वेल गवत लावले पलीकडे आपण, ते मार्वेल गवत पण आहे. पण दहा शेळ्या करायचे म्हणल्यानंतर आपल्याला परत जवळपास दहा गुंठे तरी आपल्याकडं चारा उपलब्ध, हिरवा चारा उपलब्ध पाहिजे, कारण की सुका चारा तर आहेच आपल्याकडे, भुसकट आहे. त्याच्यानंतर आपण कोणाचा तरी कडबा घेऊन येऊ शकतो. आता कडबा आहेत आपल्या भावकीकडं पण, त्यांच्याकडून पण आणून त्याच्यामध्ये पण आपण सुरुवात करू शकतो चांगल्यापैकी, कारण दहा शेळ्यांना चारा हा भरपूर लागणार आहे आणि त्याचं नियोजन केल्याच्या नंतरच आपल्या शेळ्या वाढता येणार आहे. कारण की अगोदर शेळ्या आणून नाही जमणार आपल्याला, अगोदर चाऱ्याचं नियोजन करायचं नंतर शेळ्या वाढवायच्या, अशा प्रकारे आपलं नियोजन चालू आहे मित्रांनो. फक्त दहा शेळ्यावरती नाही तर भविष्यामध्ये आपण भरपूर काही शेळ्या वाढवणार आहोत. याच्यातले याच्यात स्टेप बाय स्टेप आपण शेळ्या वाढ शेळ्यांची वाढ करणारच आहोत. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आपलं मार्गदर्शन चांगल्यापैकी राहणार आहे, कारण की आपले सुरुवात ही चांगल्यापैकी आपण आता इथून समोर करणार आहोत. आतापर्यंत अडचणी होत्या आपल्या, पण आता थोडा अडचणीला मात देऊन आपण चांगल्यापैकी याच्यामधून इन्कम पण घेणार आहोत आणि शेतीपालनामध्ये वाढ पण करणार आहोत मित्रांनो. कारण की कसं आहे माहिती आहे का, आता शेतीला जास्त जोर देऊन काही फायदा नाही, कारण की शेतीमध्ये इन्कम <clears throat> source जो आहे तर शेतीमालाला भाव कमी आहे आणि खर्च जास्त वाढलेला आहे. त्याच्यामुळं आपल्याला जास्त करून अशा व्यवसायाकडं जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला याच्यामधून चांगल्यापैकी इन्कम भेटू शकतं. त्याच्यामुळं मित्रांनो आपण हे नियोजन केलेलं आहे.
कारण की शेतीमालाचं आता काही खरं नाही राहिलं मित्रांनो. शेतीमध्ये जे सोयाबीन आपण पिकवतो, कापूस सोयाबीन, याला भाव भरपूर भेटत नाही आहे, कमी भाव भेटतो आहे. खताचे प्रमाण जास्त भाव वाढलेले आहेत, त्याच्यानंतर औषधाचे पण भाव वाढलेले आहेत. त्याच्यामुळं आपल्याला जेणेकरून असा व्यवसाय शोधणं गरजेचं आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं इन्कम भेटणार आहे. आणि तो सध्याचा व्यवसाय जर म्हणलं तर शेळीपालन आहे मित्रांनो. कोंबडी पालन, शेळीपालन याच्यामध्ये तुम्हाला खर्च कमी लागणार आणि इन्कम जास्त भेटणार. कारण की यांचं जे मटणाचा रेट आहे तो खूप वाढलेला आहे आणि दिवसेंदिवस हे वाढत चालणार आहे, कधीच भविष्यामध्ये कमी होणार नाही मित्रांनो. हे हजार रुपये एक थोड्या दिवसामध्ये, एक वर्षामध्ये, सहा महिने एक वर्षामध्ये एक हजार रुपये किलो ना बोकडाचं मटण शंभर टक्के जाणार आहे. त्याच्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त शेळीपालनाकडं भर देणं खूप गरजेचं आहे, कारण की आपल्याला इन्कम त्याच्यामधून चांगला निघू शकतो. आणि शेळ्यांना एवढं काही खाद्य वगैरे एवढं लागत नाही. आता बघा हे बोकड आपला कसं आहे. तर मित्रांनो, जेवढं तुम्ही यांना जीव लावसाल तेवढं ते आपल्या फायद्याचं आहे. कारण की आता यांना आपण सोयाबीन लावलेली आहे, परत आपण मका पण आणणार आहे आणि चांगल्यापैकी नियोजन करून यांचं वाढ करणार आहे. याच्यामध्ये जवळपास दहा पंधरा वीस शेळ्यापर्यंत आपण चांगल्यापैकी यांचं नियोजन करणार आहोत. तुम्हाला भविष्यामध्ये आपल्याकडं दिसणंच आता व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ बघायचा फक्त. आणि व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, नोटिफिकेशन सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्हाला व्हिडिओ पहिले सुरुवातीला बघायला भेटन. त्याच्यामुळे तुम्ही काय करा, आपलं जे सबस्क्राईब बटन आहे त्याला ऑल करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला आपल्या शेळीपालनाविषयक जे माहिती आहे ती तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला इथून समोर चांगल्यापैकी डेली व्हिडिओ ह्या चॅनलवर बघायला भेटतील. कारण की आता या आतापर्यंत आपल्या मागं थोडं कामाचा लोड होता, पण आता इथून समोर कामाचा लोड हा कमी झालेला आहे. एकदा कापसं निघले की काही कामं नसतात, फक्त गव्हाचं पाणी द्यायचं. गहू आपलं पेरायला वेळ आहे, आता एक महिना बाकी आहे समजा, एक दीड महिना, तोपर्यंत आपण निवांत आहे. तर डेलीचा एक व्हिडिओ हा आपला आपण अपलोड करणारच आहोत, फक्त तुम्ही तेवढा बघत जा आणि बघितल्यानंतर आवडल्यास लाईक करायचा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया असेल नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.